राउंड में भी अच्छा वाला दिखा ना, लेकिन ये जो जैसे दिखा ना ये वाला, ब्लू वाला ये वैसा डाउन शोल्डर में भी रहा तो भी चलेगा.
घेताना कसे करताय मला, ठीक आहे ना, ठीक आहे ना. आणि आता आता किती टाइम लावताय ना स्वतः, हो ना. आणि आता पा मुलं सनरूफ मध्ये उभे केलेले, आता नाही का मुलांना थंडी वाजते. सांगा बरं तुम्हीच की मुलांबाबतीत आहे ना इतक्या म्हणजे टेन्शन घेता, इतका विचार करतात ना. भारी दिसतोय ना शर्ट, भारी दिसतोय. लेडीजला नाही जेंट्सला पण शॉपिंगला टाइम लागतो. किती वेळ झाला, एक मागे एक टी शर्ट चेंज करताय. हो मस्त अशी पावभाजी इकडे बघा. हो परमने पाच शर्ट तर घेतला नाही, पण काय घेतलं परम?
एवढं गाडी ठेवायची ना.
हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल. आता वाजले रात्रीचे आठ. मी करते परमला रेडी, कारण आम्ही चाललेलो आहे बाहेर. परम आज काय आहे? Friendship day. तर चला ब्लॉग असाच कंटिन्यू करा, बघत राहा आम्ही कुठे जातो, काय काय करतो आणि किती सारा एन्जॉय करतो आणि अजून आम्ही कुठे मस्त फिरायला जातो. आता शिवाय मी काय करू, हे केस असे वर ठेवू का मोकळे सोडू, काय करू?
I don't know.
कशी छान दिसते
I don't know.
शिवाय. अरे काय सांगितलंय मी,
हा ठीक आहे, I don't know.
काय करू यार ह्या पोरांचं.
मम्मी काय नाही,
चला आता मी म्हणजे केस असेच ठेवू का खाली सोडू?
एक काम कर, केसच कापून टाक, मग काहीच नाही राहणार काम.
कसे छान दिसताय, काहीच म्हणजे असं छान दिसतंय का रे?
मला एकच छान वाटते की कसं कापून टाक, टकली चांगली दिसते.
काय बेकार पोरग आहे माझं. परत मी अशी छान दिसते का? का केस खाली सोडू? केस खाली सोडू नको? आता मला परमने सांगितलंय केस असे वर ठेव, म्हणून मी वरच ठेवते. चला परम इकडे पटकन रेडी हो, चल पप्पा येतील. आता परमला मस्त असं रेडी करते आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. तर चला निघालो आता बाहेर. परमने सांगितले म्हणून केस असेच वर बांधले, तर मग मी कशी दिसते मला नक्की कमेंट करा आणि ब्लॉग पूर्ण बघा.
नीट बसा बरं रे.
मस्तपैकी निघालो आता बाहेर. हे बघा खूप सारा अंधार पण आहे आणि हे बघा हे दोघं माझे कार्टून सनरूफ मध्ये उभे.
आम्ही खायला चाललो.
आम्ही खायला चाललो. तर चला असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, कुठे जातोय काय करतोय पूर्ण व्हिडिओ बघा. परम
अरे
तेव्हा सनरूफ मध्ये उभे पा. यांना म्हटलं टू व्हीलर घेऊ, मस्तपैकी थंड हवेत जाऊ, तर मला काय म्हणे मुलांना थंडी वाजेल, असं होईल तसं होईल. आणि आता पा मुलं सनरूफ मध्ये उभे केलेले, आता नाही का मुलांना थंडी वाजते. सांगा बरं तुम्हीच की मुलांबाबतीत आहे ना इतक्या म्हणजे टेन्शन घेता, इतका विचार करतात ना.
आणि मस्त मुलं जसं निघाले ना घरापासून तसे संद्रुपमध्ये उभे आहेत. चला आता पुढचा स्टॉप कुठला आहे, आम्ही काय घेतोय काय नाही घेतोय पूर्ण बघा. आ, किती मस्त वाटतंय ना रात्रीचं. जे कोणी आमच्या नाशिकला मिस करताय ना त्यांनी बघून घ्या. हा आहे उंटवाडीचा सिग्नल क्रॉस केलेला, एकदम भारी व्ह्यू आहे बघा आपला. चला आलो आम्ही आता मस्त असं तिबेटियन मार्केटला. तुम्हाला दाखवतो की आम्ही काय काय घेतोय. असंच चला. शिवाय बघा इकडे आलेलं आहे कलेक्शन, किती मस्त आलेलं आहे नाही.
मध्ये
शमोल बघ कशा मानूचे
जातो का?
कच्चा आहे ना,
जातो का?
जातो का परम? ते बघ तो आरशामध्ये दिसतोय. अरे वा भारी दिसतोय ना शर्ट, भारी दिसतोय,
भारी दिसतोय.
फिटिंग आलाय.
आलाय.
हम्म हे बघ इकडे यांचे एडे चाय चाललेले लगेच पोरांचे.
कोणाची?
रेड पण छान वाटतोय, पण रेड पण छान वाटतोय.
हम्म
हे एक रेड आहे, हे एक रेड आहे.
हा रेड चांगला वाटतो.
तुम्हाला आवडत नाही?
रेड चांगला वाटतो, ब्लॅक चांगला वाटतो?
दोघं छान आहे.
हम्म हम्म
परम काय मस्ती करतो तू?
नाही, खाल्लंच मोठा आहे भाई ना.
हो बघू इकडे कसे वाटता.
हे बाय.
शिवाय सरक
लय पंच वाटतो.
एक नंबर छोटा घ्या फक्त याच्यात है ना. काय उद्योग करतो परम?
नहीं, वो पोपट हो जाएगा वो तो.
अहो नुसते एकावर एक टी शर्ट ट्राय करताय, एकही पसंत पडे ना. एक छान आलाय, पण हा पण छान वाटतोय ना हो.
ना छान वाटतो लांब लांब.
हा पण छान वाटतो. हो छान वाटतो. हा राहू द्या, हा चांगला आहे.
भारी लोक घेऊ सगळे.
मग तुमचीच शॉपिंग आहे आज. लेडीजला नाही जेंट्सला पण शॉपिंगला टाइम लागतो. किती वेळ झाला एक मागे एक टी शर्ट चेंज करताय. हे बघा इकडे. चला बघू आता किती वेळ लावताय शॉपिंगला. हे बघा इकडून. परम कोणाला टी शर्ट घ्यायचा आहे? माझी खीरपोळी बघा किती मोठी झाली डोळ्याची, बापरे.
बरोबर आहे शिवाय, तू ऐकत जा.
शिवायला नाही आवडते वाटतं हा, मला नाही आवडला हा.
हा नाही एवढा भारी होता ना. नाही ना, गले में राउंड में भी अच्छा वाला दिखा ना, लेकिन ये जैसे दिखा ना ये वाला ब्लू वाला भी वैसा डाउन शोल्डर में भी रहा तो भी चलेगा.
साडी घेताना कसे करताय मला, ही घे ना ती घे ना. आणि आता आता किती टाइम लावताय ना स्वतः, हो ना, किती टाइम लावताय ना. इकडे आलोय आम्ही तिबेटियनला, पण फ्रेंडशिप बँड काही नाही परम. शिवाय चल आपण पवन नगरला घेऊ चल.
आता आहे परमची शॉपिंग. शिवायला तर काही नाही बिचारायला, आता परमसाठी बघायचंय. चला निघालो आम्ही तिबेटियन मार्केटमधून.
बस शांत बस, शांत बस.
तिथं घेतले आहोंनी दोन टी शर्ट आणि ते टी शर्ट घेत घेतच त्यांनी डायरेक्ट नऊ वाजवून दिलेले, बघितला का? आणि आता राहिलेला आहे परमचा टी शर्ट. परमला आहे स्कूलमध्ये ब्ल्यू कलर डे. तर आता चला म्हटलं परमसाठी टी शर्ट घेऊ. परम हो स्कॉर्पिओ. या मुलांना इतकं गाड्यांचा वेड आहे ना, कधी भयंकरच एकदम. आता चाललोय सिडको, जिथं भेटेल आम्हाला ब्ल्यू कलरचा शर्ट परमसाठी. बोला. थाल होती थाल. आणि शिवायला घ्यायचे फ्रेंडशिप बँड. ऑलरेडी सकाळी घेऊन झालेले फ्रेंडशिप बँड, तरी त्याला घ्यायचंय. चला आता मुलांसाठी जातो आम्ही सिडकोला, शिवायला घेतो फ्रेंडशिप बँड आणि परमला घेतो ब्ल्यू कलरचा शर्ट. चला असाच ब्लॉग. आम्ही सिडकोतून आलोय आता इकडे चौपाटीवर मस्त अशी पावभाजी खायला. हो आपलं स्टेट बँक. चला आता खाऊ मस्त अशी पावभाजी. इकडे बघा. हो परमने पाच शर्ट तर घेतला नाही, पण काय घेतलं परम?
एवढं गाडी ठेवायची ना.
ओ बापरे, ही गाडी घेतली. आणि शिवायने बघा काय घेतलं, फ्रेंडशिप बँड. किती घेतले रे? हे बघा किती सारे फ्रेंडशिप बँड.
मोजू दे मला.
परम किती छान आहे तुझी गाडी ना, वा वा.
बाय.
काय रोड रोलर नाही आपल्याकडे. तू काय खायला आला इथं? पावभाजी तुला खायची आहे? परम तुझं फ्रेंडशिप बँड दाखव. वाव किती छान आहे. कोणी बांधलं तुला फ्रेंडशिप बँड? असं दाखव असं. कोणी बांधलं? परमच्या हातपा किती छान दिसतंय, छोटे छोटे. No blue colour. चला आता येईल पावभाजी. हा हे बघा आली मस्त अशी मस्त अशी बटर पावभाजी.
मला पण आज एक ताट मागवलं. मला पण एक ताट मागवलं.
काय म्हणणं आहे, बोलशील का? मोबाईल ठेव पहिले. चला आली मस्त अशी पावभाजी, कांदा आणि हा इकडे मसाला पाव. चला बरं आता खाऊया. परम मोबाईल ठेव, पावभाजी खा. खातो ना? ठेव मोबाईल. चला आता खाऊया, या तुम्ही पण. झाली मस्त अशी पावभाजी खाऊन, मस्त पावभाजी आणि तवा पुलाव मस्त पैकी खाल्लं आणि आता निघालो घरी. हे बघा मागे मुलांचं खेळणं सुरू झालं. काय खेळते पमी?
लोल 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 नाही ते लोल लोल लोल.
कॉन्क्रीट मिक्सर आहे
आणि तब्बल आम्ही सोळा पाव खाल्ले. <laughs> फर्स्ट टाइम असं झालंय की आम्ही चौघांनी एवढं खाल्लंय. म्हणजे ते आणत होते आणत होते गरम गरम, आम्ही खात होतो खात होतो, असं काही झालेलं आहे आज. तर चला आता घरी पोहोचतो. घरी पोहोचलं का मग ब्लॉग कंटिन्यू करू. हे बघा पोरं पा तिकडे. चला फायनली आलो आम्ही घरी. बघा घरी येते किती वाजले, सव्वा दहा. आणि बघा ना खीरपोळी किती फुगून गेली टम अशी. मला ना नुसती खीरपोळी होत राहते बाबांनो. काहीतरी सांगा याच्यावर उपाय की सारखी सारखी डोळ्याला खीरपोळी होणार नाही. जाताना अजिबात नव्हती ना, आता पा केवढी मोठी झाली. आणि हे बघा इकडे माझा परम आहे की जो काय घेतलं विना येत नाही. गाली काय म्हणते या गालीचे नाव काय आहे? डब्बर
कॉन्क्रीट मिक्सर आहे.
डंपर नाही बाबडी ती,
Concrete mixer mixer
concrete mixer समजलं? जा तुला सुसू आली का? जा मग, go to very good go. चला आत ए बघ मामा मी लाईट लावून देते, चल जा. Go to go. टीचरने शिकवलेलं आहे ना सगळं मस्त असं लक्षात राहतं माझ्या परमच्या. आता वाजले नेमके सव्वा दहा आणि याला लागतं दूध. हे बघा हे दूध आहे ना, नेमकं मी निघाली जायला तेव्हा दूध आलं हे बघ इकडे. आता ते जर गरम केलं तर कधी थंड होईल आणि कधी पोरग पिल, मला तर खूप टेन्शन आलंय त्याचं आता. आणि त्याला आहे ना दूध पिल्याशिवाय तर अजिबात झोप येत नाही, दूध हे पाहिजेच. तर मी आता असं करते, जे शिळं दूध आहे ना थोडंसं माझ्याकडे वाटीमध्ये ते आणि हे असं मिक्स करून त्याला देते, म्हणजे पिता येईल. चला तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. एक मिनटं मी बोलायच्या आधी ना मला गॅस कमी करून घेऊ द्या, नाही तर इकडे दूध तापून ओतू जाईल आणि इकडे मी ब्लॉगच एंड करत बसेल. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आलो मस्तपैकी आम्ही. शिवाय कुठला डे सेलिब्रेट केला?
हा हा.
अरे बाप रे, सगळं सेलिब्रेशन झालं आणि नंतर म्हणतो अरे बाप. पण मग आपण कुठे गेलो होतो?
तुझ्या बँड दाखव.
Friendship day celebrate करायला.
चिमले प्लेट करायला.
दाखव तुझा फ्रेंडशिप बँड. हे बघा, हा फ्रेंडशिप बँड छान आहे ना, गाडी पण छान, मॅच मॅचिंग आहे बघ, same same, red colour red colour.
Red colour.
तर चला आम्ही मस्त असं गेलो होतो Friendship day celebrate करायला. नेमकं झालं काय, मी आहोंना म्हटली की आपल्या फ्रेंडशिपला पण एवढे दिवस झाले आणि आपण कधीच सेलिब्रेट केलेलं नाही, म्हणून मग आम्ही गेलेलो. आणि ऐन वेळेवर पण ठरलं आमचं संध्याकाळी की आपण बाहेर जाऊया असं. तर तुम्हाला आजचा लुक माझा साधा सिंपल कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि आहोंची झाली शॉपिंग. आहोंनी फक्त दोन टी शर्ट घेतले आणि तुम्ही बघितले की त्यांनी खूप सारे दुकानात पाहिले. आणि जेव्हा मी साडी घेते ना, घे ना पटकन, किती टाईम करत आहे, ही घे ती घे, आवर पटकन, निघ लवकर. आणि आता स्वतःला घ्यायचं होतं तर बापरे किती शर्ट पाहिले शिवाय त्यांनी. शिवाय बोलणार नाही आता, परम बोलेल बघ.
दोन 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 दोन
किती बघितले परम?
दोन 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 दोन
आणि ते साडी घ्यायला कसे करता आपल्याला, ही घे
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
असे करता ना
ती म्हणते गाडी आहे दूध टाकते दूध.
असं. बरं यार, ही खिरपुळी मला राहून राहून आठवते ना, आता इतकी दुखायला लागली ना, भयंकर दुखते यार.
माझा मोबाईल नंबर काय ग?
चला मग आजचा Friendship day celebration तुम्हाला, अरे मला नाही माहिती कोण आलं बघतं बाहेर, एक मिनिट बघते मी.
पटकन माझा मोबाईल नंबर काय?
एक बाबा आलेले आता, म्हणून मी ब्लॉग थोडा वेळ थांबवला. म्हणजे ते आहे मुंबई साईड कोकणकडचे, तर त्यांच्याकडे दिलेलं होतं आम्ही फणस.
ही बघ आमची गाडी, ही बघा, ही बघ, बघा, ही बघा आमची गाडी.
काय रे, तर त्यांनी ते फणस पिकवलं आणि मस्त असं असं काढून दिलंय, म्हणजे सोलून दिलं आम्हाला, कारण आम्हाला काही ते फणसची आयडिया नव्हती कसं पिकवता किंवा कधी पिकलं असं समजेल म्हणून. तर चला तुम्हाला कसं वाटलं आमचं आजचं सेलिब्रेशन नक्की सांगा.
यार मम्मी मम्मी वास येतोय असा
आहोंनी केलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. अरे फणस आहे ते, मग खात नाही काय नाही, आधीच वास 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 करता, किती गोड वास आहे त्या फणसचा. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास, आता ते व्हिडिओ आवडल्यास तुला बोलणार आहे का नाही, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
वास येतोय. लागलं वास येतोय,
जाऊ दे, मी मग फोनच लावते.
वास येतोय.
हे पोर आहे ना खूप बेकार आहे माझी. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट्स करा,
करा आणि आमच्या चॅनलला बोल निघलं आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
आणि जर तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच ब्लॉग बघत असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये ब्लॉग करा.
Bye, good night.
Bye, good night.
चला साडे दहा वाजले, बाय.